नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Gunthe तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील तेरसे बांबर्डे गावामध्ये आलो आहोत. मुंबई गोवा हायवे पासून अगदी दहा मिनिटावर म्हणजे एक किलोमीटरवर आपला एक पाच पॉईंट पंचवीस गुंठ्याचा एन ए प्लॉट आपल्यासाठी घेऊन आलोय. तर समोरून आपण बघितलं तर आपल्याला इंटरनल रोड दिसेल. बारा फुटाचा इंटरनल रोड आहे आपल्या प्लॉटकडे येणारा. लाईटचा ट्रान्सफॉर्मर पण दिसतोय आपल्या या प्लॉटिंगचा. रोडने आत एंट्री केली की आपल्याला एका साईडने चिरेबंदी गडगा बाजूच्या प्लॉटवाल्याचा मिळतोय. तर हा आपला इंटरनल रोड आहे. इथेही आपल्याला लाईट कनेक्शनसाठी विजेचा खांब आलेलाच आहे रोडला. तर ह्या बाजूने आपल्या प्लॉटचा एंट्रन्स आहे. इथे पाच पॉईंट पंचवीस गुंठ्याचा single owner N A plot. तर आता आपण प्लॉटच्या मध्यभागी आहोत. मगाशी आपण स्टार्टिंग कडून बघितलाय, तर त्या बाजूला आपला एक कंपाऊंड वॉलचा खांब दिसतोय. त्या रेषेने सरळ पुढे आपल्याला माती कट केलेली दिसतेय. त्या लाईनने सरळ आपला बॅक साईडला जो थोडीशी झाडं जी हायटेड आहेत, मागे एक तारेचं फेन्सिंग आहे तिथे, त्या बाजूने सरळ आपला प्लॉट आहे. तिथे एक मोठं झाड दिसतंय, त्या कॉर्नरला आपली एक हद्द आहे. त्या रेषेने सरळ ह्या बाजूला पुढे आलं की इकडच्या बाजूचा आपला कंपाऊंडचा एंड आहे तो. त्या बाजूला कॉर्नरला आपला शेवटचा पॉइंट आहे आणि त्याच्या बाजूलाच आपली पाण्यासाठी जागा मालकांनी स्वतंत्र विहीर इथे केली आहे, ती इथे आहे, रिंगची विहीर आहे. त्यामुळे पाण्याची सोय पण आपल्याला प्लॉटमध्येच होऊन जाईल. शिवाय पाण्याची सोय अजून आपल्याला या प्लॉटिंगमध्ये पाणी कनेक्शन एक आपल्याला मिळणारच आहे. लाईटसाठी पोल आलेलाच आहे आणि सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे आणि पूर्ण माती प्लॉट आहे, आपण बघू शकतो. आणि माझ्या मागची बाजू जी आहे ती ईस्ट आहे, पूर्व दिशा आहे, त्याच्यामुळे हा प्लॉट वास्तुशास्त्रानुसार पण चांगला आहे. तर पाच पॉईंट पंचवीस गुंठ्याचा सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल हा लेआउट असलेला एन ए प्लॉट आहे आणि एक मालकी असल्यामुळे खरेदी करताना कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. आणि ह्या प्लॉटपासून जवळची जी ठिकाण आहे कुडाळ शहर अगदी पंधरा मिनिटावर आहे. मुंबई गोवा हायवेवरून आपल्याला वाहनाने काहीच वेळ लागत नाही. आणि तसंच मुंबई गोवा जो हायवे इथून एक किलोमीटरवर आहे आणि बेसिक गरजेची जी आपल्याला म्हणजे किराणा मालाचं दुकान आहे ते अगदी इथून चालत दहा मिनिटावर आपल्याला आहे, त्याच्यामुळे कोणताच प्रॉब्लेम येणार नाही इथे. आणि ह्या प्लॉटची अपेक्षित जी किंमत जी जागा मालकांनी केली आहे ती साडेतीन लाख प्रति गुंठा अशी आहे. ह्याच्यात आपल्याला विहीर पण उपलब्ध आहे स्वतंत्र. त्याच्यामुळे ह्या प्लॉटची जर तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिलेत, त्याच्यावर आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि साईट व्हिजिट नक्की बुक करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आमचा यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.